आज आपण ह्या व्हिडिओमध्ये इलास्टिक कशी लावायची ते शिकणार आहोत. मी हा प्लाझो शिवलेला आहे. कमरेचं माप 30 इंचाचं ठेवायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वरच्या बाजूचा कपडा आहे तो आपण अर्धा इंचाने फोल्ड करून पूर्ण कमरेवरती सिलाई लावून घ्यायची आहे. अशी पूर्ण कमरेवरती सिलाई लावून घ्यायची आहे. पूर्ण कमरेवरती मी एक सिलाई लावून घेतलेली आहे. आता 2 इंचाचं माप ठेवून इथून असे कमरेवरती फोल्ड करून एक सिलाई लावून घ्यायची आहे. पूर्ण कमरेवरती एक सिलाई लावून घ्यायची आहे. इथून आणि इथून असा थोडासा भाग खुल्ला ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इलास्टिक भरायची आहे. पूर्ण कमरेवरती अशी एक सिलाई लावून घ्यायची आहे. पूर्ण कमरेवरती मी सिलाई लावून घेतलेली आहे. इथे थोडासा पार्ट मी ओपन ठेवलेला आहे. कमरेचा माप जेवढा इंचाचा आहे त्याच्यामध्ये 2 इंच वजा करून जेवढी इंच राहील तेवढी इलास्टिक कट करून घ्यायची आहे. मला ह्या प्लाझोचं माप 30 इंचाचं ठेवायचं आहे, म्हणून मी ही इलास्टिक 28 इंचाची कट करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, ही इलास्टिक मी 28 इंचाची कट करून घेतलेली आहे. ह्या इलास्टिकला मी सेफ्टी पिन लावून घेते, म्हणजे ते सहजरित्या आपल्याला कमरेवरती भरून घेता येईल. अशा प्रकारे व्यवस्थितरित्या ते भरून घ्यायची आहे. इलास्टिक पूर्ण भरून झालेली आहे. हा कपडा आहे तो व्यवस्थितरित्या सरकवून घ्यायचा आहे आणि इलास्टिक दोन्ही इलास्टिकची टोकं एकमेकांवर ठेवून त्याला सिलाई लावून घ्यायची आहे. अशी एक सिलाई लावून घ्यायची आहे. इलास्टिकची दोन्ही टोकं स्टिच करून घेतलेली आहेत. हा कपडा व्यवस्थितरित्या सरकवून घ्यायचा आहे.
ओपन असलेल्या पार्टवरती एक सिलाई लावून घ्यायची आहे. सिलाई लावून घेतलेली आहे. आता कमरेवरती इलास्टिक खेचून एकदम सिलाई एक लावून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे सिलाई लावून घ्यायची आहे. एकदम कमी वेळामध्ये आणि सहजपणे इलास्टिक लावून झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.